ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांतसोबत राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाने स्टाईलने सुरू असलेल्या विदेशी दारूच्या तस्करीचा पर्दाफाश केलाय या तस्करांनी चक्क टेम्पोच्या खालच्या बाजूला भला मोठा चोरकप्पा बनवून त्यामध्ये दमन दादरा नगर हवेली येथील विदेशी दारूंचा साठा महाराष्ट्रात आणून विक्री करण्याचा त्यांचा प्लॅन होता मात्र राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाला या टेम्पोची माहिती मिळाली व भरारी पथकाने पर्दाफाश केला या टेम्पो मधून भरारी पथकाने सुमारे साडेपाच लाखाचे विदेशी मद्य जप्त केले तर संधीचा फायदा घेत चालक पसार असून त्याच्या साथीदाराला भरारी पथकाने अटक केली हरिसिंग गेहलोत असे या इसमाचे नाव आहे त्याने हा मद्य कुठून आणला कुणाला विकणार होता याचा तपास एक्साईज विभाग करत आहे टेम्पो मध्ये चोर कप्पा बनवून महाराष्ट्राचा महसूल बुडवून दमन दादरा नगर हवेली राज्यातील विदेशी मद्याची महाराष्ट्रात तस्करी करण्यात येत असल्याचे उघडकीस आले वाडा शहापूर मार्गावरून एका टेम्पो मध्ये मोठ्या प्रमाणात दमन दादरा नगर हवेली येथील विदेशी मद्य महाराष्ट्रात विक्री करण्यासाठी बेकायदेशीर रित्या आणण्यात येणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाला मिळाली होती या माहितीच्या आधारे कल्याणच्या भरारी पथकाचे इन्स्पेक्टर दीपक परब यांनी सहकाऱ्यांसह रोडवर सापळा रचला हा संशयित टेम्पो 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 दिसताच मात्र दिसला टेम्पोच्या मागील बाजूस असलेला पत्र उचकटून पाहिला असता त्याखाली मोठ्या प्रमाणात विदेशी मद्य लपवून ठेवल्याचे आढळून आले हे विदेशी मद्य दमन दादरा नगर हवेली येथून महाराष्ट्रात विक्री करण्यासाठी बेकायदेशीरित्या आणण्यात आल्याचे निष्पन्न झाले भरारी पथकाने तत्काळ कारवाई करत ते मद्य जप्त केले आहेत मात्र संधीचा फायदा शोधत टेम्पो चालक हा पसार झाला तर त्याचा साथीदार हरिसिंग गहलोत याला एक्साईज विभागाने ताब्यात घेतले हा टेम्पो दादरा नगर हवेली येथील हा मद्यसाठा साठा घेऊन आल्याची प्राथमिक माहिती आहे हा मद्यसाठा साठा नेमका कुठून आणला महाराष्ट्रात ते कुणाला विकणार होते याचा तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाने सुरू केला असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभाग ठाणे कल्याण भरारी पथक इन्स्पेक्टर दीपक परब यांनी दिली आहे आम्ही आम्हाला प्रमाणे एक बातमीदारांकडून खबर मिळाली होती की वाडा शहापूर रोडला वर रोडवरून दादरानगर हवेलीचा विदेशीमध्ये साठा घेऊन एक टेम्पो जाणार होता त्यानुसार का आम्ही पूर्ण स्टाफसह तिथे सापावर रचून थांबलो असता जो नंबर आम्हाला बातमीदारांनी दिला होता त्या नंबरची गाडी आमच्यासमोर आली असता त्याने त्या टेम्पोला थांबण्याचा इशारा केला थांबण्याचा इशारा केला असता त्या टेम्पोने गाडी थांबवली पण त्या दरम्यान तो टेम्पो ड्रायवर आम्ही तिथे पोहोचेपर्यंत टेम्पो ड्रायव्हर पसार झाला बाजूला बसलेला इसम समतो आम्ही त्याने ताब्यात घेतला ताब्यात घेतला असता इन्फॉर्मरच्या खबरीप्रमाणे दिल्याप्रमाणे त्याने पाठीमागच्या कप्प्यामध्ये कप्पा बनून त्याने माल नेण्याचा प्रयत्न म्हणजे तो तो कप्पा आम्ही थोडासा उघडून पाहिला असता त्यामध्ये विदेशी मध्य साठा आढळून आला जवळजवळ तो विदेशी मध्य साठा दादरा नगर हवेली राज्याकरता विक्रीकरिता असलेला एकूण सत्तर बॉक्स मिळून आले त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात विक्रीकरता त्याची किंमत जवळजवळ डबल असल्यामुळे त्याची महसूल चुकवण्या चुकवून विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जाण्याचा त्याचा उद्देश होता पूर्णपणे टोटल मुद्देमालाची किंमत पाच लाख साडेपाच लाख आहे आणि टेम्पोची किंमत नऊ पन्नास एकूण चौदा लाख पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे